हाय फ्रेंड, सकाळी ना आधी ना त्याचे ना तो ना खेळत बसला होता मस्तपैकी. फोन घेतला होता आणि पप्पा पप्पा करून ना त्या पप्पाशी ना फोनवरती बोलत होता आणि खात बसला होता. अशी मुलं ना त्यांची ती खेळत बसली ना, अशी खात बसली ना की ना आपल्याला ना छान असं कौतुक वाटतं त्यांचं की किती छान असं माझं बाळ खेळतंय. आणि ना कधी कधी ना खूप त्रास देतात ना, त्यामुळं ह्या वेळेस ना ते भारीच वाटतं आपल्याला. मग त्यानंतर ना तो खेळत होता तोपर्यंत मी माझी कामं पण माझी करून घेतली. त्यानंतर दुपारी ना माझ्यासाठी ना मला भाजी बनवायची होती, माझ्यासाठी भाजीच नव्हते म्हणून मी तर थोडासा कोबी होता तो ना कापून घ्यायला घेतला होता. एकटीला करायचं म्हणलं ना तर ना खूपच जास्त कंटाळा येतो, नको वाटतं असं असं काहीतरी खावं असं वाटतं, एवढा कुठं नको वाटतो. पण इकडं मला आज करावं लागलं होतं. इथं कांदाही कापला, कोबी कापून घेतला आणि थोडासा लसूण पण कापून घेतला. आणि त्यानंतर ना इकडं कांदाही भाजून ना तिकडं भाजी तयार करून घेतली. हे बघा, इथं मी व्यवस्थित व्हिडिओ काढला होता पण हे असं काल काय माहिती, पण ना भाजी पटकन केली होती कशी तरी मी, पण छान लागत होती. आणि त्यानंतर ना आधीला ना ब्लड कमी आहे ना, त्यामुळं त्याला नाही तर डाळिंब होतं माझ्याकडं, मग त्यानंतर त्याला मी दिलं तर तो मस्तपैकी इथं खात बसला होता. चला भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, बाय.